ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव येथे सत्यजित आबांच्या फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद. नागाव तालुका हातकणंगले येथे आज दिनांक 17 रोजी सकाळी 9 वाजता लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सकाळी ठीक 9 वाजता नागाव फाटा येथून फेरीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर ग्रामदैवत श्री खनाई देवीचे दर्शन घेण्यात आलं. त्याचबरोबर समतानगर येथील विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. संपूर्ण गावातून 8 आकडा मारून फेरी या फेरीची सांगता संभाजीनगर येथील भोसले फार्म हाऊस येथे करण्यात आली. यानंतर या ठिकाणी कार्यकर्ता मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उमेदवार सत्यजित पाटील यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. त्यांनी या ठिकाणी संबोधित करताना म्हटले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान वाचवण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे तसेच महाविकास आघाडीच्या मागे उभे राहावे असे आवाहन केलं. यावेळी माजी पंचायत समिती उत्तम सावंत यांनी नागावमधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून मोठे मताधिक्य सत्यजित आबांना देण्याची ग्वाही दिली. यावेळी विद्यमान आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, राजीव आवळे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगले, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, शिरोलीचे माजी सरपंच शशिकांत खवरे, शिवसेना विभाग प्रमुख भिकाजी सावंत, ग्रामपंचायत सदस्य श्रेयस नागावकर, अमित खांडेकर, अक्षय कांबळे, विवेक नागावकर, उमाशंकर कोळी, तंटामुक्ती अध्यक्ष भरत पाटील, दीपक लंबे, महम्मद मुल्लानी, संजय वड्डर, सुनील माळी यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.